ओम शांती. 10 डिसेंबर 1984. या मुरलीचं नाव आहे जुने खाते संपल्याची लक्षणं. आज बाप दादा साकार तनचा आधार घेऊन साकार दुनियेमध्ये साकार रूपधारी मुलांना भेटायला आले आहेत. वर्तमान वेळच्या हलचलच्या दुनियेमध्ये म्हणजे दुःखाच्या वातावरणात बाप दादा आपल्या अचल अडोल मुलांना पाहत आहेत. हलचलमध्ये राहत असताना न्यारे आणि बापाचे प्यारे कमळ फुलाप्रमाणे मुलांना पाहत आहेत. भीतीच्या वातावरणात राहत असताना निर्भय शक्तिस्वरूप मुलांना पाहत आहेत. या विश्वाचे परिवर्तक बेफिकर बादशहांना पाहत आहेत. असे बेफिकर बादशाह आहेत की चारही बाजूंच्या वातावरणाचा प्रभाव अंश मात्रही पडू शकत नाही. विश्वामध्ये जास्त करून आत्म्यांमध्ये भीती आणि काळजी आहे. जितकी त्यांना काळजी आहे तितके तुम्ही शुभचिंतक आहात. तुम्ही नेहमी शुभचिंतक बनून शुभ भावना शुभकामनाच्या मानसिक सेवेने सगळ्यांना सुख शांती देणारे आहात ना? अकाले मृत्यूवाल्या आत्म्यांना अकालमूर्त बनून शांती आणि शक्तीची मदत देणारे आहात ना? कारण वर्तमान काळ अकाले मृत्यूचा काळ आहे. विशेष भारतामध्ये सिव्हिल वार आणि प्राकृतिक आपदा हेच कल्पपरिवर्तनाला निमित्त बनते. विदेशाची रूपरेखा वेगळी आहे. सगळ्या आत्म्यांचे द्वापर युग आणि कलयुगमध्ये केलेल्या विकर्माचे पापांचे खाते जे पण राहिलेले आहेत ते आता संपणार आहे. कारण सगळ्यांनाच आता घरी वापस जायचे आहे. आता शेवटची वेळ आहे आणि पाप जास्त आहेत, म्हणून लवकर लवकर जन्म आणि लवकर लवकर मृत्यू. या सजेने अनेक आत्म्यांचे जुने खाते समाप्त होत आहेत. वर्तमान काळात मृत्यू पण दर्दनाक आणि जन्म पण जास्त करून दुःखानेच होत आहेत. न सहज मृत्यू न सहज जन्म. आजकाल मनुष्य पण मच्छर मुंग्यांप्रमाणे अकाले मृत्यूच्या वश होत आहेत. तसा तर धर्मराजपुरीमध्येही सजा आहेच, पण ती सजा फक्त आत्मा स्वतःच भोगते आणि हिसाब किताब संपवते. कर्मांचे हिसाब किताब अनेक प्रकारचे आहेत. त्यातही विशेष तीन प्रकारचे आहेत. एक आहे आत्मा स्वतः आपले भोग भोगते, जसे आजारपण. स्वतःच आत्मा तनच्या आजारांनी हिसाब चुकतू करते. डोके कमजोर होणे वा कोणत्याही प्रकारची भूताची प्रवेशता. दुसरा हिशोब आहे संबंध संपर्कद्वारा दुःखाची प्राप्ती. आणि तिसरा प्रकार आहे प्राकृतिक आपदांद्वारा हिसाब किताब चुकतू होणे. धर्मराजपुरीमध्ये संबंध संपर्कद्वारा हिसाब वा प्राकृतिक आपदांद्वारा हिसाब किताब चुकतू होणार नाही. ते इथे साकार सृष्टीमध्ये होईल. सगळे जुने खाते सगळ्यांचे संपणारच आहेत. म्हणूनही हिसाब किताब संपवण्याची मशिनरी आता तीव्र गतीने चालत आहे. जगात हे सगळं होणारच आहे. हा आहे कर्माच्या गतीचा हिसाब किताब. आपले जुने खाते संपले की काही शिल्लक आहेत याचे लक्षण आहे श्रेष्ठ परिवर्तनमध्ये वा श्रेष्ठ कर्मामध्ये जर आपला स्वभाव संस्कार विघ्न टाकत असेल वा जितकी इच्छा आहे, जितका विचार करता तितके करू शकत नाही, स्वतःची इच्छा श्रेष्ठ असतानाही, हिंमत उत्साह असतानाही परवश अनुभव करता, म्हणतात असं करायचं नव्हतं, विचार तर असा नव्हता, तरी होऊन गेलं. याला म्हणतात स्वतःच्या जुन्या संस्कारांच्या अधीन, नाहीतर संगतीच्या अधीन, नाहीतर वातावरणाच्या अधीन. हे लक्षण आहे जुने खाते असण्याचे ओझे. जेव्हा हिसाब किताब चुकतू होईल म्हणजे प्रत्येक प्राप्तीच्या अनुभवामध्ये उडती कला कधी कधी आहे, याचा अर्थ हिसाब बाकी आहे. दुःखाच्या जगामध्ये दुःखाचे पहाड तर पडणारच आहेत. अशा वेळी सुरक्षेचे साधन आहे बाबांची छत्रछाया. बापदादा म्हणतात मधुबनचे शृंगार मधुबनमध्ये पोहोचले. बापदादा टीचर्स बहिणींना म्हणाले, सेवाधारी आहात, टीचर्स नाही. सेवेमध्ये त्याग तपस्या समावलेली आहे. सेवाधारी बनणे म्हणजे खजिन्याचे अधिकारी बनणे. सेवा अशी गोष्ट आहे ज्याने प्रत्येक सेकंदात भरपूर होता येते. इतके भरपूर होता की अर्धा कल्प खातच राहतील तरी संपणार नाही. मेहनत करण्याची गरज नाही. रूहच्या स्थितीमध्ये स्थित होऊन रूहची सेवा करणारे, याला म्हणतात रुहानी सेवाधारी. अशा रुहानी सेवाधारींना बापदादा रुहानी गुलाब म्हणतात. नेहमी आपल्या रुहानियतच्या सुगंधाने सगळ्यांना सुगंधित करणारे. सेवाधारी बनणे हे खूप श्रेष्ठ भाग्य आहे. सेवाधारी म्हणजे बाप समान. बाप बेहदचा शिक्षक आहे, तुम्ही निमित्त शिक्षक आहात. बाप समान बनण्याचे भाग्य प्राप्त आहे. नेहमी या श्रेष्ठ भाग्याद्वारा दुसऱ्यांनाही अविनाशी भाग्याचे वरदान देण्याच्या निमित्त बना. ओम शांती.